Hello everyone, स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्लॉगमध्ये. होप तुम्ही सगळे मजेत असाल. मी आहे मोनाली आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. कुठे ते तुम्हाला मी थंबनेलवरून समजलं असेल, टायटलवरून समजलं असेल. बाळा गुड मॉर्निंग. सो सकाळी सकाळी आम्ही उठलेलो आहोत आणि सकाळी सकाळी निघत आहोत. अम, साडी वेअर केलेली आहे मी, सो थोडाफार अंदाज तुम्हाला आला असेल आतापर्यंत. एनिवे, सो आता इथून जातोय आम्ही पेट्रोल पंप, त्याच्यानंतर मग तिथून निघणार आहोत. आता आहोत आमच्याच पार्किंगमध्ये. म्हटलं व्लॉग करावा, सुरुवात करावा. लास्ट व्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन पटकन बघून घ्या. कृषीवासी हाय कर, हाय फाय. कोण आहे? सकाळी सकाळी उठले बाळ आमचं, सकाळी सकाळी उठले आमचं बाळ. आई उठल्यानंतर Krishivaला वेळ लागत नाही. आई चारला उठली Krishiva चारला उठते. आई सातला उठली Krishiva सातला उठते. आई बाराला उठली तरी Krishiva बाराला उठते. तोपर्यंत ती झोपून राहील, जोपर्यंत आई उठत नाही तोपर्यंत ती उठत नाही. आणि असं होतं की मॅडम रात्री दोनला जरी झोपल्या आणि आई पण दोनला झोपली, सकाळी चारला आई उठली की ही पण चारला उठून बसते. म्हणजे एक दोन तासाची झोप घेऊन उठून बसते. सो सगळं काही सध्या आमचं असं चालू आहे. सो थोडं डिफिकल्ट होऊन जातात ह्या सगळ्या गोष्टी. एनिवे चलो, सो आपण भेटूयात. आणि हा, आमच्यासोबत कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवते. कोण आहे, कोण कोण चुकीचं बोलते मी, बट कोण आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. Just wait wait for a minutes. See you. Krishiva, ही बघ मम्मी आजी आली. ती बघ ना इकडे मम्मी आजी आहे, ही बघ. <laughs> अरे अरे अरे, <laughs> ए, कुठे गेली मम्मी आजी? कुठे गेली रे? कुठे गेली?
ती बघ तिचं, तिची धडपड बघ.
कुठे गेली मम्मी आजी?
अरे आहे म्हणून बघ.
हम्म, जाते मम्मी आजीकडे थोड्या वेळाने जा. हा
हम्म, ते ते तिला आताच जायचंय.
अगं खो. हम्म. थांब, आई व्हिडिओ अपलोड करेल ना तेव्हा जा.
माझं सोनू. हम्म.
गेली ही पोरगी मम्मी आजीकडे. <laughs>
बाय कर बाय.
सो तुम्हाला बोललेली ना कोण कोण आहे सोबत, नंतर म्हणाली कोण आहे सोबत. सो मम्मी आहे सोबत. सो आम्ही ऑलमोस्ट चौघे जण चाललेलो आहोत. एक कच्चा लिंबू आहे त्याच्यामध्ये, बाकीचे तीन पक्का लिंबू आहेत. <laughs> चलो भेटूयात. कुठे ते पुढे पुढे समजेल. जात राहू जात राहू.
परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आपल्याला माहीत नाही,
कोण पोरगी?
ही आमची युगा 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 रायगडवाली युगा.
जाणं माहीत आहे, जावं लागणार आहे, परंतु कोणत्या वेळी कधी जायचं, कसं जायचं हे मात्र
<laughs>
हे बघ,
आपल्याला माहिती नाही.
आणि ही निधी
ही आमची दुसरी हिरोईन.
मृत्यू सत्य आहे,
म्हणाला
आणि ही तिसरी.
हेही सत्य आहे, पण त्याविषयी असलेलं आपलं अज्ञान असल्यामुळे आपण या विषयावरती जरा त्या आत्म्याला ते
हा थांब ना. लगेच नाही खेळणार, थांब जरा.
आजी,
पोचत नाही, परिणामी तो आत्मा असंतुष्ट राहतो आणि असून असंतुष्ट राहिल्यामुळे तो आत्मा आपल्याला म्हणतो, पितृदोष म्हणतो.
आजी कुठे?
म्हणजे पितृदोष त्यामुळे निर्माण होतात, गेलेल्या जीवाचं गेलेल्या आत्म्याचं आपण अंतिम गोष्ट केली नाही तर ते दोष निर्माण होतात.
तू पण नाच. Krishivaची सकाळी थोडी पण झोप झालेली नव्हती, तरीसुद्धा तिने गावी फार एन्जॉय केला. बाबाने खाऊ घालायला घेतलंय, कारण की खाऊ मी यासाठी म्हणते, कोणतंही जेवण असेल तरी आम्ही खाऊ बोलतो, कारण की Krishiva ते एक्साइटमेंटने खाते म्हणून आम्ही खाऊ बोलतो. आणि बाबाच्या हातून ती फार छान खाते. गावी तिने एन्जॉय केला, सो तुम्हाला बघायला मिळेलच आता. कामनापुरती कामनापुरती.
तिला आलेली जांभई आणि मी तोंडात टाकलं तिच्या घास.
<laughs>
चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा. Krishiva गावी गेल्यावर भूक आणि तहान आणि झोप हे सगळं विसरते, पण ती फार एन्जॉय करते. जेव्हा तिला जास्त माणसं दिसतात आणि दीदी आणि दादा म्हणू शकतो तिच्या एजचे जे असतात ना, त्यांच्यासोबत ती खूपच एन्जॉय करते. म्हणजे आम्ही कुठेही गेलो ना तरी पण तिला मजाच येते. म्हणजे समोर कोणीही बेबी दिसू दे, दीदी दिसू दे, दादा दिसू दे, तिच्या एजचं कोणी दिसू दे, तिच्यापेक्षा थोडंफार मोठं दिसू दे, ती एन्जॉयच करते. सो त्यामुळे मलासुद्धा फार आनंद होतो की ती सगळ्यांमध्ये मिक्स होते आणि छान खेळते. आपलं बाळ खूप छान खेळतंय, खूप छान मिक्स झालंय आणि आपल्या बाळाला आनंद भेटतो. यापेक्षा जास्त आईला अजून काय हवंय. इथे मम्मी आणि आत्या गप्पा मारत होत्या आणि मी त्यांना डिस्टर्ब केलं होतं, ते मम्मी मला बोलत होती. आणि इकडे नंतर अजून पब्लिक वाढली, सो सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. Krishivaच्या आत्याने खाजा आणला होता. Krishiva ते खात नव्हती पण त्याच्यासोबत ती खेळत होती. आणि आम्ही गावाला फार एन्जॉय केला, पण आम्ही ज्या कारणासाठी गेलो होतो ते एक दुःखद कारण होतं. सो मला एक्स्ट्रा क्लिप्स नाही घ्यायचा मूड झाला किंवा इच्छा झाला. सो मी घरातलं जे काही मला पॉसिबल होत होतं तेवढंच मी फक्त घेतलं. जसं की मी सांगितलं की मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला शेअर करेन, त्यामुळे ही गोष्ट मी क्लिप घेतली आणि मी व्हिडिओ अपलोड करते. पण बाकीच्या काही क्लिप्स मला नाही घेऊ वाटल्या, सो मी नाही घेतल्या. आणि इकडे आजीला चिपकली चिपकून बसते. तिला दोन आज्या तिच्या खूप प्याऱ्या आणि प्रिय आहेत असं म्हणू शकतो आपण. गावी आली की ती जेवण, भूक, झोप सगळं काही विसरते, पण एन्जॉय करते, मस्ती करते.
तिला पण चार ना, तू चार ना तिला.
तू पण तिला एक दे निधी आणि ती तुला एक देईल, असं कर.
चल ना, बस ना.
तू तिच्या हातात दे, मग ती तुला चारेल आणि तू तिच्या तोंडात टाक. हा हा, व्हिडिओ करते.
अकरा.
जा ना दीदीला दे,
आ आ आ माझ्या सोना लई शहाणा.
दे आजीला.
आ आ.
दीदी तू पण दे आता Krishivaला.
अकरा.
स्टेप्स चढत चढत Krishiva वरच्या साईडला गेली होती आणि निधी दीदी सुद्धा होती. निधी दीदी आली की Krishivaला फार मजा येते. कोणतीही दीदी आली तर ॲक्च्युली मजा येते आणि निधी दीदीला सुद्धा एन्जॉय वाटतो खूप, अरे माझी बहीण आली, माझी बहीण आली. निधी दीदी आहे Krishivaच्या काकांची मुलगी, ती सुद्धा कधीतरी गावी येते जेव्हा काही फंक्शन वगैरे असतो तेव्हा, आणि Krishiva सुद्धा तेव्हा जाते. त्यामुळे त्या दोघी बहिणींना फार एन्जॉय करायला मिळतं आणि इतर दीदी सुद्धा असतात, त्यासुद्धा Krishivaसोबत फार एन्जॉय करतात. इकडे आहे आमच्या नावाची फ्रेम्स, कोणाच्या नावाची आहे समजेलच तुम्हाला, मोनाली आणि अमोल. बघितलं असेल तर कळालं असेल. गणपतीपुळेवरून ही फ्रेम आम्ही केली होती आणि आमच्या तिघांच्या नावाची म्हणजे मोनाली, अमोल आणि Krishiva तिघांच्या नावाची सुद्धा फ्रेम आमच्याकडे आहे. बाबा ओ बाबा,
तिला नका दाखवू द्या.
काय गणपतीला
चला.
आली का?
कम.
ओ इकडे बघा ना, शिकले बघा नवीन काय. निधी करते ना ती सेम निधी सारखंच करते.
ती बॅग मागच ठेवू ना.
हा.
ही
हा जागा मागे म्हणजे बाळाचा खाऊ आणि पाणी आहे त्याच्यात.
हा म्हणजे मध्ये लागेल ना.
लागेल लागेल. ती जेव्हा कुकेल तेव्हा लागेल, ती जेव्हा बोंबलेल तेव्हा लागेल. डेंजर काम आहे.
हा, तिला राहू दे.
नाही ना, अख्खा दिवस काम करायला लागतील. हा घेतले, काम सोडायला लागतील मग सगळ्यांना. <laughs> केस मी म्हटले आज नंतर धुवेल, तर ते काही धुतलेच नाही.
अ, ये ये
ये काय ये दीदी, हम्म दीदी
बोलायला तर अशीच बोलते का काय होते काय माहिती. ये ना गो नाही
बसली बघ, बसली तिच्या मांडीवर ती बघ.
त्यांच्या मांडीवरच जाऊन बसते.
त्याला घेऊन जा.
मोठी मालकीनच लागून चाललीस ग तू तर. दादागिरी करते हा ही जास्त,
हा बस बस बस, ताईच्या मांडीवर बस. हा, बस बस
हिची जास्त दादागिरी आहे, दादागिरी Krishivaची. ते बाकीचे शांत तरी आहेत.
ती बस, ती बस. ती नामदेच्या बस.
ती बघा
आता यांच्या मांडी ठेवायच्या हिच्या वजनात.
ती केवढी,
आता
अगं त्या पण छोट्याच आहेत.
चला चला, निघूया निघूया.
हा, चला आता निघा. कुठं चालली?
ए Tata Tata, हे बघ.
Bye bye.
हे बघ, हे बघ, हे बघ.
Bye bye.
चला.
ए ए, ए, चल चल.
डान्स भारी शिकव.
मग.
कोणी? डीडी, आई आणि Krishiva. कोणी? डीडी, आई आणि Krishiva.